नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण सर्वच आपल्या घरातील मुख्य दरवाजासमोर संध्याकाळी दिवा लावतो. तो का बरं लावतो तुम्हाला माहीत आहे का? किंवा तुम्ही जर तो लावत नसाल तर तो का लावावा आणि तो योग्य प्रकारे कसा लावावा आणि मुख्य दरवाजावर दिवा लावल्याने काय होते याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हीसुद्धा जर संध्याकाळी तुमच्या दरवाजासमोर दिवा लावत नसाल तर तुम्ही नक्की तो लावणार आणि तुम्ही जर तो लावत असाल तर त्याविषयी काही चूक तुमच्याकडून होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला एक लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून टाका. आशा आहे की तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल. आता संध्याकाळी दिवा लावताना काय काळजी घ्यावी आणि तो लावल्याने काय होते किंवा तो कसा लावायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. आता दिवा नेमकी कधी लावायचा, सकाळी की संध्याकाळी? काही ठिकाणी म्हणजेच काही घरांमध्ये स्त्रिया रोज सकाळी उंबरठा पूजन करतात तेव्हा त्या दिवा लावतात, पण सगळ्या स्त्रिया हे करत नाही किंवा काहींना सकाळी जमत नाही, तर मग काही ठिकाणी संध्याकाळी फक्त दिवा लावतात. आणि तुम्हाला जर सकाळी उंबरठा पूजन करून तिथे दिवा लावणं जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी निदान फक्त एक दिवा तरी नक्कीच लावा, कारण संध्याकाळी जो दिवा आपण लावतो तो खूप महत्त्वाचा असतो. संध्याकाळी सकारात्मक शक्तीबरोबरच नकारात्मक शक्तीचा देखील प्रभाव असतो. जर आपण संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजासमोर दिवा लावला तर नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर येत नाही आणि सकारात्मक शक्तीचा आपल्या घरात कायम प्रवेश होतो. असं म्हटलं जातं की सकाळी सूर्योदया अगोदर आणि संध्याकाळी सूर्यास्त होतो तेव्हा माता लक्ष्मी आणि त्यांची मोठी बहीण दरिद्रता या भ्रमण करत असतात आणि त्या प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजासमोर रोज जातात आणि तिथे दिवा लावलेला असतो तिथे माता लक्ष्मी प्रवेश करते आणि जिथे दिवा लावलेला नसतो तिथे दरिद्रता प्रवेश करते. म्हणून सकाळी लवकर उठून सूर्योदयाआधी दरवाजासमोर पाणी शिंपडून स्वच्छता करून तुम्ही दिवा लावू शकता आणि जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही तो संध्याकाळी मात्र अवश्य लावावा, कारण त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते. आणि संध्याकाळी दिवा लावताना तो सूर्यास्त होण्याच्या थोड्या अगोदर लावावा. बऱ्याच महिला काय करतात की थोडं अंधार पडू देतात मग दिवा लावतात. त्या रोज नित्य नियमाने न चुकता दिवा लावतात, परंतु अंधार झाल्यावर किंवा सूर्यास्तानंतर दिवा लावणं याला काही अर्थ नाही. ही चूक करू नका. आपल्याला सूर्यास्त होण्याच्या थोड्या आधी दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना काय करायचं, तो दिवा आपण आपल्या घरातील देवाऱ्यात लावायचा. त्यानंतर तो दिवा आपण घरातील प्रत्येक कोपऱ्यात, घरातील प्रत्येक खोलीत, किचनमध्ये, आपलं हॉलमध्ये, सगळीकडे जसं आपण आरती देतो तसं तो फिरवायचा आहे. आणि हे करताना आपण कुठल्याही मंत्राचा जाप करू शकतो. आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा जाप करू शकतो किंवा आपण लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जाप करू शकतो किंवा आपण हनुमान चालीसा म्हणू शकतो किंवा कुठल्याही आपला जो इष्टदेव असेल आपण त्यांचा मंत्र, त्यांचं नाव घेऊन हे करायचं आहे. किंवा तुम्ही घंटीसुद्धा वाजवू शकतात. आणि नंतर तो दिवा दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे, म्हणजे तो बाहेर ठेवायचा आहे. म्हणजेच देवाऱ्यात तो पेटवून संपूर्ण घरात फिरवून नंतर दरवाजासमोर लावायचा. यामुळे काय होतं की आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यातील जी नकारात्मकता असते, जी निगेटिव्ह एनर्जी असते ती सगळी निघून जाते. आणि नंतर ते बाहेर लावल्यामुळे, म्हणजे तो दिवा आपण जेव्हा बाहेर लावतो त्यामुळे आपल्या घरात फक्त सकारात्मक ऊर्जा म्हणजेच माता लक्ष्मीच्या स्वरूपात किंवा कोणत्याही देवीच्या शुभ पावलांनी, शुभ आगमनाने आपल्या घरात सकारात्मकताचा प्रवेश होतो. पण जर समजा तुम्ही सकाळी उंबरठा पूजन करून दरवाजासमोर जर दिवा लावत असाल तर तो तुम्ही उंबरठा किंवा दरवाजासमोरच लावला तरी चालतो, कारण दोन्ही वेळा दिवा लावण्याच्या ज्या पद्धती असतात त्या वेगवेगळ्या असतात त्यामुळे. आणि आता दरवाजाच्या कुठल्या दिशेला आपण हा दिवा लावायचा हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल, तर हा दिवा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे.
आणि तो दिवा लावताना दिव्याचं तोंड हे घराच्या दिशेला पाहिजे. कधीही कधीही आपण ते घराच्या विरुद्ध दिशेला दिव्याचं तोंड करायचं नाही. ज्या ठिकाणी आपलं मुख्य दरवाजा असेल त्या ठिकाणी त्या दिव्याचं आपल्याला तोंड करायचं आहे. आता दिवा लावताना त्यात वात कशी घालायची, म्हणजे लांब वात की फुलवात. तसं तर तुम्ही दोघांपैकी कुठलीही वात लावू शकता. कारण आपण दिवा का लावतो, कारण घरातील अंधार जे असतं, जी निगेटिव्हिटी असते ती दूर करण्यासाठी आणि प्रकाश पसरवण्यासाठी आपण दिवा लावत असतो. त्यामुळे तुमच्याकडे कुठली वात आहे याने त्याला काही फरक नाही पडत. जी उपलब्ध असेल तुमच्याकडे, जी असेल ती तुम्ही लावू शकता. फक्त जर तुम्ही फुल वात लावत असाल तर काही प्रश्नच नसतो. तिचं जे तोंड असतं किंवा जी वात असते ती सेंटरलाच राहते. पण जर तुम्ही लांब वात लावत असाल तर ती कधीही एक लावायची नाही, तर त्या दोनच लावायच्यात, दोनच लावायच्या नेहमी, एक कधीही लावायची नाही. आणि काही जणांना हा सुद्धा प्रश्न पडतो की मग तो दिवा एखाद्या धातूचा लावायचा की मग पिठाचा जो कणकेचा दिवा असतो तो लावायचा की मग मातीचा लावायचा. तर काय करायचं, आपण जेव्हा प्रत्येकाला रोज कणकेचा दिवा लावणं काही जमत नाही आणि पुन्हा तो फेकण्याचं ते वेगळं टेन्शन. मातीचा दिवा असला तर तो आपल्याला धुता येत नाही, परंतु कुठल्याही धातूचा म्हणजेच पितळ्याचा वगैरे जर दिवा असेल तर तो आपल्याला रोज स्वच्छ करून तो पुन्हा लावता येतो. त्यामुळे धातूचा जर दिवा तुम्ही लावला तर तो बेस्ट राहील. कारण 3 दिवे आपल्या घरात संध्याकाळी हे लागलेच पाहिजे. एक म्हणजे सर्वात पहिले आपल्या देवघरात तो दिवा लावला पाहिजे. तो तुम्ही कसलाही लावू शकता, मग तो तुपाचा असेल, तेलाचा असेल. तुमच्याकडे शुद्ध जर तूप असेल तर तुम्ही तुपाचा लावा, तेल असेल तर तुम्ही देवाला तिळीचंच तेल वापरा, तिळीच्याच तेलाचा दिवा तुम्ही देवाला लावा. त्यानंतर दुसरं ठिकाण म्हणजे आपल्या घरातील तुळस, तुळशी मातेला सुद्धा तुम्ही रोज दिवा हा लावलाच पाहिजे. आणि त्यानंतरचा तिसरा दिवा म्हणजे आपलं जे मुख्य दार असतं, मुख्य दरवाजा असतो, जिथून सगळी जी एनर्जी असते ती घरात येते, तिथे तुम्ही एक दिवा लावायलाच पाहिजे. हे 3 दिवे तुम्ही रोज न चुकता लावायलाच पाहिजे. यामुळे तुम्हाला खूप तुमच्या घरात फायदा बघायला मिळेल, खूप सकारात्मकता बघायला मिळेल आणि तुमच्या घरात लक्ष्मी मातेची कायम कृपा राहील. त्यामुळे तुम्ही हे दिवे नक्की लावा. आणि कसं आहे, कुठलंही काम करत असताना कुठलंही त्या गोष्टीला एक नियम पाहिजे, एक नियम ठेवलं पाहिजे की आपण आता लावतोय दिवा तर तो कंटिन्यू लावला पाहिजे. म्हणजे असं नाही की एक दिवस लावला, एक दिवस टाळून 2-3 दिवस गेले, आज कंटाळा आला, परवा लावला, आज नाही लावला, असं नाही करायचं. तो रोज लावला गेला असेल, समजा काही कारण असतात त्यामुळे आपल्याला नाही करतायत, देवपूजा नाही लावतायत, तर त्यावेळी काय करायचं? मग अशा वेळी काय करायचं की आपण आपल्या घरातील आपल्या मुलांना सांगायचं, आपल्या मुलांकडनं तो लावून घ्यायचा किंवा इतर दुसरं कोणी सदस्य असेल त्यांच्याकडनं लावून ठेवायचा. जर तुम्ही घरात एकटेच असाल तर त्या दिवशी तुम्हाला नसेलच जमत लावायचं तर त्या दिवशी ठीक आहे, पण कोणी तुमच्या घरात दुसरं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून तो दिवा लावून घ्या. कारण कुठलंही काम आपण करतो तर ते रोज नित्य नियमानेच करायचं, त्याच्यात खंड नाही पाडायचा. तर त्यामुळे त्याचे चांगले परिणाम जे असतात ते आपल्याला आपल्या घरात बघायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा लावताना दिव्याच्या खाली कायम आसन असावं काहीतरी, म्हणजे दिवा असाच ठेवून द्यायचा नाही. तुम्ही त्याच्या खाली थोडेसे तांदूळचे दाणे ठेवू शकता किंवा तुम्ही त्याच्या खाली थोडेसे फुलं टाकू शकता किंवा तुम्ही सगळ्यात बेटर छोट्या छोट्या छान तांब्याच्या पितळेच्या डिश मिळतात, तर तुम्ही तिघं जे आपण 3 दिवे लावणार आहोत त्या तिघं दिव्यांच्या खाली तुम्ही त्या छोट्या छोट्या जर डिश टाकून त्याच्यात थोडे तांदूळ टाकून किंवा खूप तांदूळ टाकायची पण गरज नाही, पण थोडे तांदूळ आणि ती डिश ठेवली तर एकदम उत्तम. आणि हा दिवा कमीत कमी 1-1.5 तास तरी जळला पाहिजे, म्हणजे इतकं तुम्ही तेल टाकायचं त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर दिवा रोज संध्याकाळी तुमच्या मुख्य दरवाजासमोर लावत असाल तर खूप चांगलं, परंतु पण तुम्ही ही चूक करू नका की तो अंधार पडल्यानंतर किंवा सूर्यास्तानंतर लावायचं, ही चूक करू नका. तो सूर्यास्त होण्याच्या थोडं अगोदर लावायचा, नंतर लावायचा नाही. जर ही रोज लावत असाल आणि ही चूक करत असाल तर ती करू नका, त्याचा काही उपयोग नाही राहत तसं बघितलं तर. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही लावत नसाल तर तुम्ही थोड्या दिवस हे करून बघा, लावून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुमच्या घरातील जेवढे सुद्धा वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील ते सगळे दूर होतील. तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल, सगळे आजार दूर होतील आणि तुमच्याकडे नेहमी सकारात्मक चांगल्या ऊर्जेचा प्रभाव राहील. तुमच्या घरात माता लक्ष्मीचा कायम वास राहील. आणि जर आपण दरवाजाच्या बाहेर जर दिवा लावला तर त्यामुळे जे किडे असतात किंवा कुठलं काही असं प्राणी असतात ते सुद्धा त्या तिथपर्यंतच थांबतात, त्या प्रकाशापर्यंतच थांबतात, ते आपल्या घरात कधीच प्रवेश करत नाही, तिकडनंच ते रिटर्न जातात. त्यामुळे तो सुद्धा आपल्याला एक फायदा आहे.
आणि तुम्ही नक्की लावा, तुमच्या घरावर कायम लक्ष्मी मातेची कृपा राहील. कारण कुठलंही काम आपण नुसतं करायचं म्हणून केलं तर त्याचं लक्षात ठेवा कधीही फळ मिळत नाही. तुम्ही मग रोजही दिवा लावा, त्याचा काही फायदा होत नाही. तो रोज मनापासून मी माझ्या हे घरासाठी करते, मी माझ्या स्वतःसाठी करते, माझ्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहायला पाहिजे, मी यासाठी करते असं म्हणून तुम्ही जर प्रेमाने मनापासून लावाल तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला देव देईल. पण कंटाळा करून रोज एक काम आहे म्हणून करायचं म्हणून तुम्ही कराल तर मग त्याचा प्रभावसुद्धा आपल्यावर तसा पडत नाही. त्यामुळे लावा नक्की दिवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दिवा लावताना शुभम करोती नक्की म्हणा, तुमच्या मुलांनासुद्धा म्हणायला लावा, कारण की याचासुद्धा प्रभाव खूप चांगला पडतो. आणि दिव्याचा जर मंत्र तुम्हाला कुठला येत असेल तर तोसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.